श्रोते हो नमस्कार. aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत kalpana patkar यांचा ललितबंध. आजचा विषय आहे bangali.
जवळजवळ वीस वर्षांनी मी मेहुणबाऱ्यास जात होते. माझं आजोळ. इथे सगळीच घरं ऐसपैस, पण गावात सगळ्यात मोठं घर होतं बाळूमामाचं, म्हणजे नानांचं. एक भला मोठा वाडाच. त्यांच्या घराच्या हॉलमध्ये सुरेख कोरीव काम असलेला सागवानी लाकडाचा झोपाळा म्हणजे bangali होती. ती इतकी मोठी होती की दोन जण आरामशीर झोपू शकतील. वाड्याच्या बरोबर मध्यभागी दिमाखात उभी असायची. नाना रोज दुपारची वामकुक्षी त्या बंगळीवरच घेत असत. त्यांच्याशिवाय इतर कुणी घरची मंडळी कधीच बंगळीवर बसली नाही. बंगळीवरचा माझा हक्क मात्र सर्वमान्य. झोके घेत घेत आंबापोळी, भुईमुगाच्या शेंगा खाणं म्हणजे परमानंद. कितीही वेळ बसले तरी मन भरायचं नाही. आणि बाळूमामा तर अगदी न थकता झोके देत राहायचा. त्याच्या इतका मायाळू माणूस मला आजवर नाही भेटला. हा खरं तर माझ्या मामाचा मित्र म्हणून त्याला मामाच म्हणायचे. अगदी भोळा, भाची म्हणजे देवाचं रूप असं म्हणायचा. नदीवर घेऊन जा, बैलगाडीतून फिरव, कैऱ्या तोडून दे, असे कित्येक लाड तो पुरवायचा. ह्या सगळ्या आठवणी जणू एखाद्या चलचित्रासारख्या माझ्या डोळ्यांपुढे उलगडत गेल्या. साधारण तासाभराने आम्ही बाळूमामाच्या घरी पोचलो. हंड्या, झुंबरं, कंदील, रांजण सगळं तसंच बघून मी पार हरवून गेले. मधली वीस वर्ष गळून पडली. माझी नजर भिरभिरून पूर्ण घराला अधाशासारखी बघत होती आणि एकदम जाणवलं की काहीतरी चुकतंय. हॉल सुना सुना वाटतोय. पटकन लक्षात आलं, bangali नाहीये. मी जवळजवळ किंचाळलेच. मामा bangali कुठे? जा आत्ताच्या आत्ता पटकन लाव, मला खूप खूप झोके घ्यायचेत. बाळूमामा हसून म्हणाला, हो हो, बंगळीची मालकीणबाई आलीये, जो हुकूम आका. थोड्या वेळातच साफसूफ करून bangali टांगली गेली. बिचारी मागची बरीच वर्ष धूळ खात असावी. अर्थातच आत्तासुद्धा बाळूमामाने तितक्याच मायेने झोके दिले. जेवणसुद्धा मी बंगळीवरच केलं. निघताना नानीने घट्ट जवळ धरलं. तिच्या हातांची थरथर खूप काही सांगून गेली. साधारण अर्ध्या तासावर स्टेशन होतं. बाळूमामाने त्याच्या मित्राची गाडी आणि ड्रायव्हर दिला होता. तो आपला काहीबाही बोलतच होता. मी फक्त हम्म हम्म करत होते. अचानक त्याच्या एका वाक्याने मी ताडकन उडाले. स्वतःच्या पोरांसाठी सुद्धा कधी bangali काढली नाही, त्याने आज तुमच्यासाठी टांगली.
हम्म, नाना गेले तेव्हा नानी दुःखाने पार वेडीपिशी झाली होती. रोज बंगळीवर ते झोपलेत असंच तिला वाटायचं आणि ती तासन तास नुसती त्यांच्या उठण्याची वाट बघत बसायची. मग बाळूने काढून टाकली बंगळी. तेव्हापासून जणू त्याने शपथच घेतली आणि अडगळीतच गेली बंगळी. मला रडू फुटलं. किती हसत हसत बाळूमामाने बंगळी टांगली होती, मला काहीही जाणवू न देता. माझी पाठ फिरल्याबरोबर त्याने पुन्हा तितक्याच निग्रहाने ती काढून टाकली असणार. मागची वीस वर्ष कामाच्या दगदगीत अशा प्रेमळ नात्यांचा सहवास गमावला. खूप काही मिळवूनही बरंच काही निसटून गेलं होतं.
Bangali, kalpana patkar यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aasi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.